राज्याचं पालकत्व माझ्याकडे, राज्य मी चालवतोय. या राज्यातल्या माता माऊलीवरती हात पडला, ती आई बहीण म्हणजे पुऱ्या राज्याची, पुऱ्या देशाची आणि माझी पण. हे त्यावेळेस तुम्हाला का नाही वाटलं? आज तुम्हाला स्वतःला बोलायला इतकं वाटलं. वाटू दे त्याला का वाटायचं, तुम्ही त्याला नाही मोजीत. आता पुढचं सांगतो, मी कोणाला बोललो? नेत्याला आणि पक्षाला, बरोबर ना? आणि मग मराठ्याचे आमदार त्याच्या कोण कोण बोललो ते? मी बोललो कोणाला? पक्षाला. मी बोललो नेत्याला. आणि मराठ्यांचे आमदार आणि मंत्री म्हणतात आमच्या नेत्याला कोण बोलला, करा त्याला अटक. आणि ह्याच आमदाराला आणि मंत्र्याला आम्ही याच्या अगोदर सांगितलं होतं, नागपूरच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. याच आमदारांना आणि मंत्र्याला सांगितलं होतं, आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा. तेव्हा तुमचे तोंड काय शिवले होते का? तेव्हा नाही मांडले. नेत्याला बोललो तर सगळे तुटून पडले. म्हणजे निवडून आणायला मराठी, मराठ्याच्या आरक्षण कोण बोलायचं नाही. आणि तिकडून म्हणायचं आमच्या नेत्याला बोलला म्हणून बोलतो. तो नेता आहे का जात आहे? आणि तुला ह्या मराठ्यांनी निवडून आणलं का तो ह्या नेत्याने? तो ह्या नेत्याने काय कॅनडाहून मतदान आणलं होतं काय? आणि तो ह्या नेत्याच्याकडे उलटा पलटा तांगा केल्यावर मग इतके बोलायला लागले नेत्याला बोलल्यामुळं. अरे बाबा, मी तुझ्या जातीसाठी भांडतोय, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावे म्हणून भांडतोय, नोकरदार वर्गांचे पोरं मोठे झाले पाहिजेत, तो या राजकारण्याचे सुद्धा, व्यावसायिक सुद्धा आणि कष्टकरी मराठ्यांचे सुद्धा. याच्यासाठी जीवाची बाजी लावून मी लढतोय. याच्यात अखंड मराठा समाज पिढ्यांना फार मोठा होणार आहे. या आरक्षणासाठी लढाई आहे. आणि तू म्हणतो नेत्याला बोललो, तुला नेत्यापेक्षा जात मोठी पाहिजे. आता तो जर नेत्याला मोठं मानलं तर आता जातीकडे येऊ नको. ही एक प्रयोग झाला. आता दोन चार दिवसापासून नवीन प्रयोग सुरू झालाय. आपण ते बोर्ड नाही लावले का? मी आता सांगितलं पाठीमागच्या गावात इथं पानगावला आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले, ते बोर्ड काढायला चालू केले. काय हो त्या बोर्डावर लिहिलं असं, दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलं आहे त्याच्यावर.
उद्या सकाळी कापाकापी सुरू असं लिहिलंय त्याच्यावर. तुला अडचण काय चलो मुंबईचं? त्याच्यावर काही लिहिलंय का? त्याच्यावर एखाद्या पक्षाचं चिन्ह आहे का? मग अडचण काय? सध्या काय आचारसंहिता लागली का? मग बोर्ड काढितो का मग? अरे तुम्ही त्या बोर्डवरचा फोटो काढता पण माझ्या मराठ्यांच्या हृदयातला फोटो काढणार का? आणि मी तुम्हाला फुटू शकत नाही. त्यांचं एकच दुःख नाही मायबाप मराठ्यांना, मी त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही. ते म्हणते एवढं एवढं सगळं दिसतं आपल्याला, भेट नाही. आता नवीन डाव सुरू केला त्यांनी, बोर्ड काढणे. बरं आता काढले, पोलीस काढतात बरं का बोर्ड. तुम्हाला सांगतो पोलिसाला दोष देऊ नका, त्यांना काढ म्हणतात म्हणून ते काढतात. मी एका जागेवर पी एस आयला फोन केला आणि म्हणलं तुम्ही बोर्ड कम काढायला लागले? ते म्हणले वरून ये. म्हणलं वर तरी किती खेवा? मग थोडा वर सरकवलं मीच आणि वर फोन लावला, म्हणलं तुम्ही कमून आदेश दिले? ते म्हणले वरून ये. मग आणखीन थोडा वर सरकवलो, म्हणलं ही मिस्टेक काय चालली बोर्ड काढायची? तेव्हा बी म्हणलं वरून ये. मग कमिशनरला फोन लावला, ते म्हणले आणखीन वर ये. मग मी बी आणखीन वर सरकवलो. मी वर सरकायला घाबरत नाही. थेट गृहमंत्र्यापाशी लफडं गेलंय, इथं तिथं नाही. म्हणलं असं आहे का? तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? पूर्वी आपल्या घरात जर एखादा लेकरू जन्मलं त्याचं पाचव्या दिवशी नाव ठेवायचे आणि नाव ठेवायचे आत्या, कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठेवीन. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आहेत. आत्यावणी पोलिसाच्या कान फुकीत कर गुन्हा दाखल, कर गुन्हा दाखल. आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या. त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं टम झालेत. आत्या कानात बोलती आणि आमचं काय होईल? काढे बोर्ड काढा. मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यात सांगून टाकलं, बोर्ड फक्त आपण नाही काढायचं, पोलिसांना म्हणे तुम्ही तुमचा काढून नाही, म्हणजे गृहमंत्र्यावर येतोय ती. पोलिस बी काढून नेतात कणाकण, ते बी ढिले पडानात काढून नाही म्हणल्यापासून. बर आता नेले ना, आता आमचे होते चलो मुंबई. आता समजा तुमचे उद्याच्याला बोर्ड लागले सभेचे, चलो सोलापूर, चलो बार्शी, तुम्ही कुठे लावणार आहेत? आमच्याच गावात ना.
तू कुठं लावणार आहे आता? आमच्या गावात पोलिसांना फोन करायचा आणि म्हणायचे काढून न्या. ते नाही नेला तर आपण बी काही म्हणायचं नाही, फाडा फेडायचं नाही हा. आपण गप्प बसायचं. आता आपण दुसरी मोहीम सुरू केली, ते लगेच सांगून टाकतो वैराग मधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच, सगळ्या राज्याने सुरू करा उद्यापासून. एक झेरॉक्सचा पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार, खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही आणि आपल्या कवाडाला चिटकून टाकायचं. आता काय करशील, मतदान मागायला कुठं जातो, जातो का अमेरिकेला? मग आपल्या दारात यायचं नाही, आपल्या मोटरसायकलला तेच चिटकायचं, फोर व्हीलरला पण तेच कागद चिटकायचा मागून पुढून. जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि तो जर म्हणला मला मोटरसायकल बसून तो हे तोरण्याचा मध्ये ढकलून द्यायचा, कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने माझ्या दारात उभा राहायचं नाही. ते म्हणतात ना आपल्या दारात उभं राहू, मग आपल्या दारात काय त्यांचं? हे तुम्हाला याच्यासाठी सांगतो का आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे, हे आपले लेकरं मोठे नाही करू शकत, आपले आपल्यालाच करायचे. आता यांनी किती डाव टाकले माझ्यावर, तर असा डाव टाकलाय दोन चार दिवस झाले, यासाठीच नेमिली ती काय असते मला मिळलं नाही. बरं मी आता खाल्ल्याला तर तितकं पाहिजे, मग तरी नाही माझ्या. आता काय फडणवीस साहेब का माझ्या घरावर ते तेराच पत्रे काढून नेतो आणि तो माझ्या घरावर टाकीतो. अरे तुमच्या काय डोके सडे का काय का? तुम्ही यासाठी कोणाला लावायला पाहिजे? तुमच्या अवतीभोवती जे भ्रष्टाचारी हिंडत आहेत त्यांना. यांच्या भोवती त्या सुगंधी अगरबत्त्या असतात का, तसे चौकून भ्रष्टाचारी हिंडत आहेत आणि यासाठी मायावर लावली. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, यासाठी नेमली. म्हणलं नेमून ते आपल्या मागं कोणीच नाही, आपल्याला माहिती, आपण कोणाचा रुपया घेतलेला नाही. आपलं पाकिट आणलं चोरात सुद्धा टेन्शन येतं, त्याला वाटतं सगळ्यात भंगार गिऱ्हाईक मिळालं आज. पाकिटात काहीच नाही सापडलं, आपल्या पाकिटात काहीच नसतं कागद सोडून, आणि त्या कागदावर लिहिलेलं असतं कोणत्या गावाला जायचं, आजची सभा कुठे. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आणि ती नेमली, पत्रकारावर असे तुटून पडले माझ्यावर, तुमची एस I T नेमली, एस I T नेमली. मला मला कळा ना एस I T म्हणजे काय असतं, उत्तर तरी कसं काय देऊ तुम्हाला. ते बधीर झाले, काय करते माझ्याकडे उत्तरच नाही, ज्या गोष्टीचं माहित नाही ते मला. पण चार दिवसांनी मायबाप मराठ्यांना मला असं निरोप आला, एस I T माझ्या चौकशीला येणार आहे. आता एस I T चौकशी म्हणल्यावर माणूस मागच्या दारात पळून का नाही, आता सटक म्हणून नाही तुला मधीच आहे आता, कारण ते येवल्याचे गेलते ना कांदे खायला मधी, म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सटका मागून सटकन का नाही. समजा तुमच्या वैरागमध्ये भांडणं झाले बांधावून कशावर आणि पोलीस तुम्हाला अटक करायला आले, आपले माणसं काय म्हणतात माहिती काही काही, मा बीपी वाढला, लय पोट दुखा लागलं, मला पटकून ऍडमिट करा. कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही. आता माया चौकशीला यासाठी यायची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे, हाय का नाही? डॉक्टरला इकडे हातात सलाईन होती, म्हणलं इकडून दोन तीन कोच येऊ, पण लय दुखत आहे मन. मग मी डॉक्टरला सांगितलं यासाठी चौकशी येणार असं माझ्या कानावर आलंय, मी बरा झालो म्हणून सांग, हा बघ सलाईन तोडून आलोय, मी बरा झालोय म्हणून सांग, सोड मला. दोन दिवस झाला अंतरवाली जाऊन बसलो, आता येईन मग येईन मग परादिशी तरी येईन, यायनाच ना, यासाठीच यायना. मग दावरा टाकला, कवा फोन कर, इथून जर चौकशीला नाही आलो तिथून पुढं मागच्या दारातून पळून जाणारे अवलाद आपली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मला हरायला निघालात, मी शेतकऱ्याचा पोरग आहे आणि गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय. मी जवळ जिवंत आहे देवेंद्र फडणवीस साहेब तोवर हरणार तर नाही, पण ओबीसीतूनच आरक्षण घेईन, त्याशिवाय सुट्टीच देणार नाही. मग कोणी आडवा येऊ दे, यांना काही गरज होती का अंगावर घ्यायची? त्यांचं आपलं काही नव्हतं, पण घेण्या देण्याच अंगावर घेतलं. आता मराठ्यांनी तिसरंच लफडं चालू केले. तुमच्याकडे ऐक नाही काय माहित, मी पानगावात विचारलं, आई ते फॉर्म भरायचं आणलं कुठून काय? अरे त्या झोप येणार ना तिकडं, आणि इतके फॉर्म भरीत असते का कुठं? बीडला चौतीसशे चार झाले एका जिल्ह्यात, आणि ते आतरायचं कुठं आता? आणि ते नंबर लागलं, सकाळी सकाळी नाही दिसणार बाबा नंबर लागल्यावर तीन वाजता त्यांना चिन्ह नाही सापडत, मतदान करायचं गावात. आणि जर दहा एक हजार एका मतदारसंघात लोकसभेत झाले उमेदवार, चिन्ह काय आणायचे? कांदे, टमाटो, बटाटो, गोटे गाटे. आणि ते पंचायतच व्हायचं काम झालं ना आता. हे काय डोकं लाविते? मी म्हणलो त्यांना मराठीत नाद लागू नका तुम्ही, तुम्ही वेगळं केशीचं डोकं लावता आणि तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून. मराठी त्याच्या पुढचे आलेत का नाही कायदेशीर एक नाही. आता असं काय एका धोत्रावाल्याने फॉर्म भरू नये, पॅन्टीवाल्या पॅन्टीवाल्यानेच भराव, असं काय का? जनारा मागच्याने फॉर्म भरू नये, त्याला शिकल्याला लागतो. आता कुणी भरीन ना भरायचं म्हणल्यावर हाय का नाही कायदेशीर? आता तुम्ही म्हणू शकतो का भरू नको? घेतलं का नाही हाताने वाजून? आणि आता हे असे तारा लागलेत काही काही पोरत मध्ये बैल चिकून टाकतो, मग खासदार केलं तो भरात. आता तो चिन्ह कवा सापडायचं मग इतक्या गर्दीत?
अवघडच मेळ करून ठेवलाय. मला विचारते तुमची भूमिका काय, म्हणलं मला मिळत लागा ना काय काय चाललंय कुठे. आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आणि सगळ्या सवरीची अंमलबजावणी. आता शेवटचं सांगतो थांबतो. त्यांनी दिलं दहा टक्के आरक्षण, लोकसंख्या अठ्ठावीस टक्के, अर्ध किती होतं? चौदा टक्के. ही दहा टक्के कोणचा अर्ध आहे? कोणचा गणितशास्त्रज्ञ येऊ? बरं द्याय नका दहा तर दहा. ईसीबीसीच्या सगळ्या सवलती आहेत का आपल्याला? ज्या तेरा टक्क्याच्या मागच्या सवलती होत्या त्याच्यात याच्यात सवलती नाही ना. इंजिनिअरिंग नाही, मेडिकल नाही, तंत्र शिक्षण नाही, एम बी बी एस नाही, आणि मग काय दिलं त्याच्यात सवलती म्हणजे काय? दुसरं, आता शिक्षक आणि पोलीस भरती लावली, लगेच याचिका दाखल झाली स्टे आणण्यासाठी. म्हणजे मराठ्यांच्या पोराचा तिथं पण वाटलं लगेच. आणि यांचा श्रद्धेय देव फडणवीस साहेबाचा, ते फडणवीस साहेबाला सदावर्ते म्हणत असतो श्रद्धेय देवेंद्रजी, आणि त्यांनीच आता याचिका दाखल केली. म्हणजे एक एकूण देवेंद्र फडणवीस साहेबच देणार आणि दुसरी करून घालवणार बी तेच, आणि दिलं दहा टक्के. देऊ द्या, मी तुमच्या समक्ष दहा टक्के मान्य करतो, पण कसं मान्य करतो हे ऐका आधी. त्यांनी आणलंय माझ्यावर दबाव, समजा पाठीमाग दबाव म्हणजे लांबून, जवळ नाही, जवळ येत नसतं आपल्या कोणी. आपल्याकडे तुम्ही याला मग सांगतो कसं येत नसतो, मी का दादागिरीने बोलत नाही. आपला दणका तसा आहे, इथून मागचं शोधून बघा सहा महिन्यात एकदा मंत्री चर्चेला आलेला डबल आपल्या व्यासपीठावर आला नाही. तसली दादागिरी नाही, लांबून लांबून हिंडत दबाव आणा म्हणते, त्याच्यावर दहा टक्केत घ्यायला लावा. ओबीसी कायदा सांगतो, जर एखादी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मुख्यमंत्री अधिवेशनात म्हणतात मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय, तर मग मराठ्यांना ओबीसी आरक्षणात का घेतलं नाही? पन्नास टक्क्याच्या आत वरती का प्रवर्ग वेगळा केला? तुम्हाला कळलं की नाही? मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला, जी जात मागास सिद्ध झाली ती जात ओबीसी आरक्षणात घ्यावा लागत असते. मग मराठे पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात का नाही घेतले? वर का? कारण वरच टिकत नाही. मी त्यांना सांगितलं हे मराठे स्वीकारतील, पण कोणते मराठे? ते दोन अडीचशे जणांनाच लागत आहे. दोघा जणांची मागणी आहे आणि दोन अडीचशे जणांना लागतात तेवढ्यासाठीच. आमची मराठ्यांची नाही, आमची सगळ्या करोडो मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आम्हाला पाहिजे, तेच आम्ही घेणार.
आणि त्या अर्ध घेत आणलं आम्ही, थोडं राहिलं आता सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी. तुम्ही ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या आणि ओबीसीच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या दहा टक्क्यात पाहिजे, तर हे ते अडीचशे लोकांसाठी मंजूर आहे. कुणीच काय बोला ना. मग काय करा, ह्यो निष्ठावाने म्हणजे मी ह्यो जातीपासून फुटू शकत नाही, याला एकच पर्याय, याला दहा टक्के स्वीकारायला लावा. यानं दहा टक्के न स्वीकारल्यामुळं राज्यात गुलाल उधळला गेला नाही. दोन हजार अठराला आपण एसीबीसीचं आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर आपले एकशे सहा आमदार आले होते. यावेळेस मराठ्यांनी गुलाल दहा टक्के देऊन उधळला नाही. या पोरावरती दबाव उभा करा आणि याला दहा टक्के आरक्षण घ्यायला भाग पाडा. जर याने दहा टक्के हो म्हणला तर समाज गुलाल उधळतोय. म्हणजे हो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, याला हा म्हणायला लावा नाही तर हा काटा बाजूला करा. असा होणार नसला तर याला गुतवा. म्हणून ती एस I T नेमली आणि मी त्या एस I टीची वाट आज सात दिवस झाले बघतो. कारण मी जर आज गेलो, भावनिक लाट अशी येणार की यांचा सगळा सोपडा साफ होणार, खलास राजकारण यांचं. आणि मी काय शाना नमुना नाही भाऊ, मी जेलमध्ये मोर्चा करीत असतो कायद्या कायद्याचा. मी कैदी ते आतले मराठीचे मराठीचे कैदी एक करीत असतो मी, आणि त्यांना आत मराठा आरक्षण शिकत असतो मी. मुस्लिम बांधवाचे जर काही कैदी असले तर ते मायाकूनच होणार तिथं आत. त्याच्यात काही वंजारी धनगर बांधवाचे असले ते पण मायाकूनच होणार. बारा बलुतेदारांचे जर काही कैदी आत असले तर ते पण मायाकूनच होणार, छगन भुजबळचे सोडून. बाकी सगळ्या मायाकून मी आत्मोर्चा काढीत असतो. आणि यांनी मायबापांना तुम्हाला सांगतो, यांनी माझी मान जरी कापली ना, त्या मनोज जरांगे ओबीसीतून आरक्षण करतो हटतच नाही आता. आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं, तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुम्ही गलत जागेवर खेटलात. निष्ठावंताच्या आणि येडपाटाच्या नादी लागायचं नाही का, कारण त्या जवळ मागं पुढं काही नसतं. मला तुमचं काही लागत पण नाही, मला ना तुमचे पैसे लागत आहेत ना पद. पैसे जन्म कवाच जमत नाही, हिंदी जन्म जमत नाही, तसं मला काहीच लागत नाही तुमचं. माझ्यासाठी हेच पद लय मोठं आहे. मला यांनी काय कमी पडू दिलं नाही. मी माझं कुटुंब बाजूला सारलं आणि या समाजाला मायबाप म्हणलं. ह्या मायबापाने माझ्या आईबापा सुद्धा मला कधी आठवण नाही येऊ दिली. याच्यापेक्षा मला दुसरं काय पद पाहिजे? मी बाबा आयुष्य अर्पण माझ्या समाजासाठी केलंय, मी नाही हटत आता. मला तुमचं पद पण नको, पैसे पण नको, मला तुमची कशाची गरज नाही. मला पाहिजे गोरगरीब मराठ्यांचे पोरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनले पाहिजे, ते ओबीसीतलं आरक्षणच पाहिजे.
मग येईन हातात टेकल्या माया पुढं, आता करायचं काय? म्हणलं टाका गुतून याला. मी गुतवायला तयार आहे तर कुणीच आहे ना. आणि मी गुतिल्यावर मला एखाद्या पोलीस स्टेशन गाडीत घेऊन चालल्यावर दोनशे किलोमीटरवर पोर आडे झोपते बा त्या गाडीला, आणि कवा नेतो मला जेलमध्ये. आणि गाडीत टायर सकट लोकांना उचलून धरल्यावर मग कोणकडे बिंगी तो. आणि पुरेचे तुम्हाला एक आणखीन सांगतो माय बापू, आपण दिलेले शब्द आतापर्यंत पाळलेत हे तुम्हाला सगळ्याला माहिती. फक्त मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते दहा टक्के दिलेलं आरक्षण मराठ्यांना मान्य, सगळे मराठे खुश आहेत. माझा प्रश्न आहे तुम्हाला, मनापासून सगळ्यांनी सांगा, तुम्हाला दहा टक्के मान्य आहे का? आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. आणि हे सांगते मराठी खुश आहेत. मराठी खुश नाहीत, तुमच्या भोवती ते चार पाच आमदार आहेत का ते खुश आहेत, मराठे नाही. तेव नाही रे, तेच नका नाव घेजू का, त्याचं नाव घेजू नका. तेव नाही काही नाही, त्याच रोज लागत होत, त्याला वाटलं बरं झालं पुढे तिकडे गुतलं या, आता ते मोकळा झालाय असा रेटून खातून झोपवतोय सध्या देव. तेव का पण मायामध्ये बोलला की मी वाजेलाच म्हणून समजा, त्याला सोडितच नाही मी. त्याचे बुळबुळ जरा कमी झाले आता, त्याला माहिती आता याला लय बोललो आपण तरी ओबीसी आरक्षणात गेलं. माझा शब्द आहे तुम्हाला, मी नाही हटत आता. पण पुन्हा एकदा जर गरज पडली तुमच्या पाठबळाची मला आवश्यकता आहे ना, आशीर्वादाची सुद्धा, मला उघडं पडू देऊ नका आता, कारण मी मरूस तर हटत नाही. फक्त माझ्या माझ्या शरीरानं फक्त मला साथ द्यावी. आता शरीर साथ द्याय नाही, फक्त शरीरानं साथ द्यावा. यांच्या छाताडावर बसून आरक्षण नाही घेतलं तर खानदान सांगणार नाही. नाही नाही आता मी बी नाही करीत, करायला काय राहिलंच नाही, कवर करू उपोषण तरी आता. नाही नाही मी बी नाही करीत आता, उपोषण नाही करीत आता. मग पांगलंयच तिथं, तुम्हाला माहितच नाही आणखी हे पांगलंय कुठं गणित माहिती का तुम्हाला? मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा चोवीस तारखेला, पुरा राज्यात शांततेत केले. दुसऱ्या दिवशी सकाळी यांनी गुन्हे राज्यात दाखल केले, म्हणून तर मग मी मुंबईत चाललो होतो. कुठं चाललो होतो मग, कशासाठी चाललो होतो? म्हणलं सागर बंगला उघडा ठेवी, मी आलोच. कवर गुन्हे दाखल करतो काय करतो, तर ते तिकून म्हणते सागर बंगला हा शासकीय स्वागतासाठी उघडा आहे. आणि मी आठच किलोमीटर केलं की सगळे दराजे बंद करून ठेवले, सगळे पोलीसच पोलीस आडे. आणि कुठून जातो?
त्यांना नाही गिनीत मी असले किती का पालथे उलते केलेत मी असे किती तरी. हे गुन्हे जाणून बुजून दाखल केले म्हणून ही, आणि त्याच गुन्ह्यात सगळ्याला अडकवायचं होतं त्यांना. त्यापेक्षा म्हणलं तू आता मला संपवायचं ना, त्यांनी सांगितलं होतं याला संपवा, ह्यो मधला आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला काटा काढा. म्हणलं तूच काढ, मी यायलो मुंबईत चल. तर दार बंद करून आत बसला आणि म्हणतो या म्हणतो. माय बापा तुम्हाला शेवटचं सांगतो, गुन्हे मागं होणार आहेत आणि सगळ्या सोयऱ्यांचं मिळणार आहे. मी हटत नाही, तुम्ही काळजी नका करू, थोडे दिवस सहन करा. आपण लोकांसाठी गुन्हे अंगावर घेतलेत, राज्यकर्त्यांसाठी घेतले. झाला तर हो द्या एखादा स्वतःच्या लेकराचं आयुष्य कल्याण होण्यासाठी मी एस I T अंगावर घेतली. तुम्ही एखादा गुन्हा झाला तर स्वतःच्या लेकरासाठी झाला. आपले लेकर मोठे होते आणि काही घाबरू नका. त्याला नावीला जर आपण जर केस आणि त्याला खचलो तर जवळ आलेला सोन्याचा घास आपल्या लेकराच्या तोंडातून जाईल. बिनधास्त सगळे वकील बांधव आपल्या मागं उभा आहेत, केस केली की जामीन घे जायची, लढायला सज्ज. मला किती त्रास झाला मी तुम्हाला सांगितलं का? तरी आणखी व्यासपीठ सोडलं नाही आंतरवालीच. आणि आता तर म्हणल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं ते व्यासपीठच उचलून फेका आपलं आंतरवालीच. आणि मला माहित झालं ते म्हणले व्यासपीठ काढून नेणार आहेत, मंडप काढून फेकणार आहेत. म्हणलं फेकणार? तू नुसत्या कोपऱ्याला हात लाव मग सांगतो म्हणलं तुला. आणि नुसता व्यासपीठाच्या खाली उतारलो, आलतं का टीव्ही ते बघितलं तुम्ही? मी नुसतो हॉस्पिटलच्या खाली उतारलो, दोनच माळे खाली उतारलो, तोवर तिथं सत्तर हजार पोरग जमलं, सत्तर हजार. आणि मला जाऊस तर पाच एक लाख झाले असते, कारण अंतर संभाजीनगरचं आणि आंतरवालीचं ऐंशी किलोमीटर आहे. मला ऐंशी किलोमीटर जाऊस तर गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं पुरेचे पुरे पाचशे पाच लाख लोक तिथं आले असते. त्यांनी अंदाजा वळ केला, हे यायच्या आधीच इथं उभा राहायला जागा न राहिली. ते म्हणले मंडपला जर कोणी हात लावला तर आम्ही जबाबदार, काढायला आलेलेच. मंडपला जर कोणी हात लावला तर मग बोला बरी तुम्ही, आम्ही इथं उभाच आहे. आणि आधी म्हणत होते उपटून फेकून देऊ. ही मराठ्यांची ताकद आहे फडणवीस साहेब, आणखीन तरी शाने व्हा. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आमच्या नादाला लागू नका. तुमचं आणि आमचं शत्रुत्व नाहीये, मला राजकारणाचं देणं घेणं नाही, राजकारण माझा मार्ग नाही. माझ्या जातीसाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्यासाठी लढाई, राजकारणासाठी नाही. शाने असाल तर आचारसंहितेच्या आत द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील. जर तुम्ही दिलं नाही तर ही नाराजीची लाट तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडणार नाही.
कारण आम्हाला आमचे लेकरं महत्वाचे आहेत, तुम्ही नाही. आमच्या लेकरासाठी आम्ही लढणार आहेत. तुम्हाला फक्त जाताना आता एक विनंती करतो, जर यदा कदाचित पुन्हा एकदा जर तुमची गरज पडलीच तर पहिल्यांदा दीड ते दोन कोटी एकत्र आलो होतो. यांची दहशत जर हे अशीच करत राहिले, आपल्यावरती दहशत पसरत राहिले, तर पुन्हा एकदा आपल्याला पहिल्यांदा आलं तर दोन कोटीनं, पण पुन्हा एखादा मोठा कार्यक्रम घेऊन आपल्याला चार कोटीनं एकत्र येऊन यांना पाणी पाजल्याशिवाय चालणार नाही. तुम्हाला पुन्हा एकदा जर हाक दिली तर ताकदीने उभा राहावं लागणार आहे, कारण मी तुमच्या पाठबळाच्या जीवावरच लढतोय. मी माझ्या जीवाची बाजी लावून तिथं तुमच्या जीवावरती लढतोय. आणि तुम्हाला आता जाताना शब्द देतो, माझा समाजाला मी मायबाप मानलेला आहे, मरेपर्यंत मी तुमच्याशी गद्दारी करणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. यांनी माझी मान जरी कापली ना तरीही मी ओबीसी आरक्षणापासून हटणार नाही. आणि जेलमध्ये जरी सडिलं ना तरी तुमचा मुलगा म्हणून जेलमध्ये बसन, पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही. तुम्हाला जाता जाता पुन्हा सांगतो, ज्या समाजाला मायबाप मानलं त्या समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण देऊन आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरांगे पाटील एक इंच हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. मला रस्ता मोकळा करून द्या, मला चालता येत नाही. तुम्ही लय ढकला ढकली करताय, ढकलू नका फक्त.